नमस्कार, हा जो व्हिडिओ आहे ना हा मी गावी जायच्या आधी बनवला होता. म्हणजे आईच्या इथे मी चालली होती गोंधळाला, देवीचं गोंधळ होता, देवीचं जागरण बोलू शकता ते होतं, त्यासाठी मी चालली होती. तो व्हिडिओ माझा अपलोड करायचा राहिला होता, तो व्हिडिओ मी ह्या ठिकाणी अपलोड करत आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, आम्ही निघालो आहोत माझ्या आईकडे म्हणजे गौरांशच्या आजीकडे. मला सकाळी अचानक मम्मीचा कॉल आला आणि तिने मला सांगितलं की आज खाली गोंधळ आहे तर तू येतेस का? म्हणलं बघते, विचार करते. नंतर असं वाटलं की गोंधळ आहे, गोंधळाला गौरांशला घेऊन जाऊ आणि त्यासाठी आता मी आईकडे जायला निघाली आहे. तर मी तुम्हाला दाखवते आजचं गोंधळ कसा आहे तिथे, देवीचा गोंधळ तर बघायलाच पाहिजे. हो ना गौरू? गौरू माझा झोपला होता आणि मी त्याला उठवलंय. दुपारचे 3 वाजले होते, कारण की आज सोमवार असल्याने ट्रेनला खूप गर्दी असणार म्हणून मी विचार केला की नको थोडं लवकर जाऊया, कारण की गौरांशला घेऊन जायचं होतं. बिचारा झोपेत माझी सोना. सोना, गौरू. प्रत्येक वेळी मला पप्पा न्यायला येतात, पण ह्यावेळी मी पप्पांना सांगितलं की तुम्ही राहू दे, मी गौरांशला बरोबर घेऊन येते, कारण देवीचा गोंधळ आहे खाली, तर पप्पा खाली जरा त्यांना कामं होती, तर म्हणलं तुम्ही राहू दे, मी बरोबर आणते. मम्माला कर मम्मा, आधी गौरांशची मस्ती. गौरू मम्माला कर. पप्पा ह्या ठिकाणी स्टेशनला मला न्यायला आले होते. गौरांश त्यांनाच बघून खुश होतोय.
हा जाऊया, हा जाऊया जाऊया.
चल.
हसते सावकाश.
तो पण हसतोय.
घेताय का घेऊ? पाडशी.
ते त्याला नाही यायचंय तुझ्याकडे.
गो तुम्हाला मारणार. दीदीचा गो तुम्हाला मार.
तू असं करते म्हणून.
तुझ्याकडे नाही यायचं त्याला.
I love you, bye.
तो प्रसन्नाकडे पटकन गेला.
हा नाही गेले. वो जाके आया ऑफिस से.
इतना लाइन है, इतना देर होता है क्या?
सूर देतोय तो, सूर ताल द्यायला नको का? गौरांश सूर ताल दे, दादा दाखव कसं बोलायचं.
ए, मच्छी धरती कुठे बाजूला नाचतोय बघा. गहू कतीले मच्छी कतीले आधी ग आधी ग आधी ग आधी ग धम्म तिले धम्म तिले.
सकाळचे पारा सुटलाय वारा उभी कला दारा. अरे काय आजीला मदत करतोय तो,
काय हो, कुठे फेकले?
चपातीचं पीठ मळून देतोय. गौरांश काय करतोय? गौरांश हा तो बघ पीठ मळतोय.
मामा ना पप्पा तिला.
<laughs> बरोबर लक्ष आहे. आजी चालली, ती आजी गेली फिरायला. बाय कर आजीला. तू नको जाऊ गौरांश. दरवाजा उघडा दिसला आणि गौरांश जाणार नाही असं होणारच नाही. देवीची आरती चालू होणार होते आणि थोड्याच वेळात देवीचा गोंधळही चालू होणार होता, त्यामुळे दोघंही तयार होऊन खाली येऊन बसले होते. आता देवीची आरती चालू होत आहे.
चंद्रवदन को जय अम्बे गौर कनक समान कलेव रक्तांबर राज रक्त पुष्प गले माला कंचन प्रसाद जय अम्बे गौरी
मामाला बघून गौरांचा डान्स चालू झालाय आमच्या. हा आला गौरांचा मामा.
गुरु शुक्र शनि राहु केतौ सर्वे ग्रह शांति करो भवान। सर्वे भवानी सुखिना सर्वे शांति निराम सर्वे भद्राणि मा पश्यन्तो पश्यन्ते दुर्भगवत्। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ मंगलम पुंडरीकाक्ष। बोलो भूत भावन शंकर भगवान की जय। बोलो सियावर रामचंद्र की जय।
बोलो अत्यंत बलवंत हनुमंत लाल की जय, बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय, बोलो लक्ष्मी नारायण की जय, बोलो सत्यनारायण भगवान की जय.
आणि लागली या चाहूल ग, उमटल पाऊल ग, आई तू येन केलं ग अंबाबा, आई तू येन केलं ग. आणि लागली या चाहूल ग, उमटल पाऊल ग, आई तू येन केलं ग अंबाबा, आई तू येन केलं ग.
देवीचा गोंधळ या ठिकाणी आता चालू झाला होता.
जीव लागला या अंबाबाईला, जीव लागला या माझा दुर्डीला, जीव लागला या अंबाबाईला, जीव लागला या माझा दुर्डीला. पाजळला आई तुझा गोंधळ गाईला, पाजळला आई तुझा गोंधळ गाईला. जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या या. आणि जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या या. आणि हांड्यावर हांडगत परकळशी तुम्हाला डोईला, हांड्यावर हांडगत परकळशी तुम्हाला डोईला, येडबाई निघाली पाण्याला ग, माझी येडबाई निघाली पाण्याला, येडबाई निघाली पाण्याला ग, माझी यंबाई निघाली पाण्याला. नदीच्या पाण्याला आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, घालू जागर जागर डोंगर माथ्याला, घालू जागर जागर डोंगर माथ्याला, केला जाती भंडार, आज दुरून ते अंधार, आज दुरून रांगून डोंगर येऊन उघड देवी दार. आईचा जागर आज माझ्या देवीचा जागर उडवत चांदण, आज माझ्या आईचा जागर, आज माझ्या आईचा जागर, आज माझा आईचा जागर. गगन पाजळला आई तुझा गोंधळ गाईला, गड पाजळला आई तुझा गोंधळ.
पहिली आरती मानाची अंबाबाई, आरती मानाची, पहिली आरती मानाची अंबाबाई, आरती मानाची, मानाची अंबाबाई, आरती मानाची. लावल्या कापराच्या वाती अंबाबाई, कापराच्या वाती. संबळ वाजला गायला, संबळ वाजला, संबळाच्या नादे अंगी खेळतो वारा.
देवीचा गोंधळ खूप मस्त झाला आणि मला ह्या गोंधळाला सहभागही घेता आला, खूप मस्त वाटलं. आता गौरांश आणि प्रसन्न या ठिकाणी मस्त खेळत आहेत. खेळून झाले, आता आम्ही थोड्याच वेळाने घरी जाऊ.
नहीं ले रहा है, चिपक गया। मेरे को कुरियर में मिली ये, इसको देख।
इसके सारे दोस्त बच्चे तू कर देना ऐसा।
गूगल पे से मेरे को आए बोलती है 800 रुपये के लिए। मैंने बोला जिस दिन तूने मेरे को दिल से सॉरी बोला, मेरे को लगा तू सच बोल रही है, उस दिन मैं तेरे को तेरे 800 रुपये लौटा दूंगा। और उसको गूगल पे से ब्लॉक कर दिया। कहाँ से आके लेगी 800 रुपये भाई?
घर तो पहुंच जाएगी, घर तो पता ही है।
बंदी इतनी डम है, घर पे गणपति में सेकंड लोग लड्डू लाते, मोदक लाते, लाना भूल गई। तो अपना ऐसा क्रेडिट कार्ड निकाला, बोलते तेरे घर पे कार्ड मशीन है।
अमीर है क्या भाई?
हाँ, उसका बाप क्या करता है, जो भी ब्लैक मनी आता है ना वो सब उसके अकाउंट में डाल के व्हाइट कर देता है।
इसके लिए डर
उसके अकाउंट में तो 2-4 लाख पड़े रहते हैं।
मतलब माँ बाप के लिए भी खाली वही है, जरिया है उसके लिए भाई माँ।
शादी कराना है बस, अकाउंट हमारे नाम,
मतलब बाप बाप भी और उसको ऐसा रख रहा है कि तू खाली जरूरत है हमारी।
मेरा ब्लैक मनी व्हाइट करने का सहारा है।
हाँ तेरी पर्स तो बहुत खराब है यार।
बाबू दे, देख देख, ढुशुम दे, ढुशुम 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 या ढुशुम ढुशुम.
डोळा सांभाळा त्याचा, डोळा सांभाळा, डोळा बघा हो.
एक बेवड्या ट्राय कर, बेवड्या. असं असं इथे इथे हिला हिला बेवडा असं बेवड्या. अ, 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 अ.
हे नको नको, चावतो जोरात. मला काय मग चावला माहितीये. नको प्रथम चावायला वगैरे नाही शिकवायचं. पटकन चावतो तो.
ए, जा जा बाबू, इथे इथे इथे.
ना बाबा.
बाबू बाबू तिकडे नाही, इकडे इकडे.
बाबा.
चला झोपा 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 झोपा.
बबलू गो, बबलू गो, बाबा ये रे बाबा.
घे, घाल डोक्यात, घाल डोक्यात. काय करू त्याच?
माझ्याकडे आण, मी खोलतो.
ए ये ये ये.
माझ्याकडे आण.
आजोबा आजोबा तुला खोलून देतात, घे जा.
आण.
जा घेऊन.
आण इथे आण.
ए.
बिस्किट आहे, संपली वाटतं बिस्किट. नाही हो, देतात बिस्किट.
आई शपथ.
सकाळ झाली आहे आणि गौरांश उठून आपल्या दादाच्या अंगावर किती छान झोपलाय बघा, मस्त वाटते दोघांना बघून. झोप दादाकडे, झोप दादाकडे, झोप दादाकडे, झोप.
कॅन्टीन मध्ये
हा झोप झोप,
दादा दादा
बांधणी असली तरी घेणार.
काय दादा माया.
हा झोप दादाकडे.
हो, दादाला खूप हे करतो हा.
दादाकडे झोपला तू.
रात्री पण दादा खुश झाला.
किती देऊ?
100 दे. आहे की काय माहिती काय रात्री ते घेतलं नाही तर मी.
आंघोळ करून आता आम्ही सुचित्रा काकीच्या घरी आलो होतो. चल घरी. ती नाही आहे.
ती नाही खाऊ, तू वाजव वाजव वाजव, दरवाजा वाजव, हे घे, वाजव. सुचित्रा तू वाजव वाजव. ती नाही आहे घरी.
आता आम्ही अंकिता काकीच्याही घरी आलो होतो. अंकिता काकी गौरांसोबत मस्त खेळत आहे.
हम लोग इधर ही थे, फर्स्ट में जगह ही नहीं था, तो फिर मैं बोला छोड़, मैं जाता हूँ उधर ही सेकंड रूम में, वहाँ पे पढ़ रहा था फिर.
मस्त गौरांशही काकीच्या मांडीवर बसून मस्त रमून गेला इकडे.
खा, कसं खातो चौकी, कसं खातो बाबू?
हम लोग को तो मिला कॉपी करने.
वाव, वाव, मस्त.
तुम लोग में तो वही था ना, वो जो रहता है सुबह के टाइम पे.
मला मी खाऊ, मी खाऊ, नको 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 नको, ए हिला नको, चल ए तू ना खायचं, माझ्या गौरांश आहे.
ठीक है, एफएस तो खाएगा.
गौरांश खा बाळा,
ठीक है, चलेगा, चल शरण्या को पूछता मैं, आ रही क्या?
मी खाऊ.
देवीचा गोंधळ आणि जागरण खूप छान झाला. आता आम्ही घरी जायला निघालो होतो. एकच रात्र मी आईकडे आली होती, तेही देवीचा गोंधळ होता म्हणून खूप छान असं वाटलं, मन प्रसन्न वाटलं. गौरांशनेही हा गोंधळ, देवीचा गोंधळ खूप मस्त असा एन्जॉय केलेला आहे.
पुढे आणि.
आता आम्ही परत जायला निघालो आहोत. या ठिकाणी बाबा माझे सोडायला आले होते, ते मला दादर स्टेशनला सोडून ते रिटर्न जाणार होते. त्यांचं मन नाही लागत, ते बोलतात नाही मी तुम्हाला सोडायलाच येणार, कारण की येतानाही मी एकटी आली तरी त्यांचं मन असं धाकधूक होत होतं. तर आता ते बोलले मी तुला सोडणार आणि मगच घरी जाणार. तर चला, खूप छान असा दिवस गेला. Bye bye.